याला कोण घालिले सन दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव तेचा अफजल खान, नाव तेचा अफजल खान, जिता जागता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. दरबारात कौतुक झाले. खान निघाला मोठ्या गुर्मीत. त्याचं घोडदळ पायदळ फौज फाटलय बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ, वाटेत भेटेल त्याला टाकेल चिरडीत. खानाची सेना निघाली होती गावं लुटीत, गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. आता कोण रोखणार हे वादळ? शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावी हुन्नर, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, कानी मला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी शामियाना उभारला, भेटीसाठी शामियाना उभारला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियानं खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गैरी जिरा जिरा रजी जी जी जिरा जिरा रजी जी जी. खानाने राजाला आलिंगन दिलं अन दगा केला. खांदा अभिमान मानला, खांदा अभिमान मानला, कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला, टरटरा फाडला पोटाला, टरटरा फाडला पोटाला, हे तडा गेला खानाचा कोतळा बाहेर आला जी जी जी, कोतळा बाहेर आला जी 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 जी. आणि अशा प्रकारे शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला. जय जिजाऊ, जय शिवराय.